आता त्या शालीला तर काय आखलीचा भाग नाही निसता, जिकडं जाईल तिकडं जाऊन बसती. असलं कसलं लगीन हाय तिलाच माहित आता. काय करता आता, घरी गुराई ती म्हणल्यावर सांभाळाय बी लागते ती या. आ, बरं बाबा, या बांधाच्या कडेला गावात तरी हाया, नाहीतर काय खरं आहे गावात नसली आव. जनावराचा अवघड असतो विषय. आपलं पोट आहे तसं त्याचं बी पोट आहे. आयला हे फेटा एक का नाही, बाबुरावचं कामच असलं आहे आमचं. नुसता नावाला बाबुराव आहे, काय त्याच्या आईला बाबुरावनं कुठं असली काम करते ती वय तवा. हा, काय त्याचा उपयोग आहे? लका लका होतंय का नाही वज? ए थांब की लका व्हायच, असं का करतोय बाबा? का तो बी बाबुरावला तापच देतोय. असू द्या, बांधाचं बी गावात निघतोय, स्वच्छ होतोय बांध बी. आता अजून एवढा एक कावळा काढतो म्हणजे बिनकाळजी होतोय. आहा, लगा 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 लगा, असलं बी काय पोटात शिरतय वय. अवघड आहे र बाबा, अवघड आहे. कशी बाया माणसं काम करते ती त्यांनाच माहित. हे आपलं काम आहे वय असलं तवा. हेट, आपल्याला नाही जमायचं बाबा असलं. आता ती शाली आल्यावर बोला येईल, आल्याशिवाय काय बोलता. झाला आता एवढं तरी, अजून थोडं घ्यावं का? हा बरं, घे तुझा आता एवढा कवळा. आ, लगा रानात काम केल्यावर भारी वाटतोय लगा. काय मला तर कोणाच बाबा, मला तर कुठं बी भारी वाटतोय. या रानात आल्यावर भारी वाटतोय, चावडीच्या कट्ट्यावर गेल्यावर बी बसाय भारी वाटतोय, आणि मित्र चार दोन भेटल्यावर तर लयच भारी वाटतोय बाबा. काय सांगता येत नाही, पण कसं आहे मित्रांना कळू नाही म्हणजे बरं बाबा. ही असली काम घरची मी करतोय ती, नाहीतर अवघड होऊन जाईल. आता असं करतो, थोडं पाणी पितो गाड्या. आता कटाळा आला, पाणी पिल्याशिवाय जमायचं नाही मला. पाणी पितो थोडस. आता हे कुठं ठेवू? बांधालाच ठेवतो आहे साईडला सावलीला. म्हणजे आ, आ, आहा.